दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वसमत येथे गणेश विसर्जन मोठ्या आनंदात आणि उत्साहात पार पडत असते. त्याचप्रमाणे याही वर्षी गणेश उत्सव 10 दिवस चालला. त्यामध्ये शेवटच्या दिवशी गणपती झाल्यानंतर रात्री मानाचे 13 गणपतींची मिरवणूक अतिशय आनंदात पार पडली. यामध्ये नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं सत्यनारायण टॉकीज येथे मानाचा पहिला गणपती बोध आनंद गणेश मंडळ यांचे प्रशासनाच्या वतीनं स्वागत करण्यात आले आणि त्या ठिकाणाहून बाकी सर्व मिरवणुका पार पडल्या. यावेळी प्रशासनाचे सर्व अधिकारी आणि राजकारणी पदाधिकारी तसेच नागरिक, महिला मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विश्व हिंदू परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनास सहकार्य केलं. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनानंही चोख बंदोबस्त बजावला. यावेळी पोलीस प्रशासनाचं सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.